नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आपल्या पक्ष्यांना एकतीसावा दिवस चालू आहे. तर आपण आज वजन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा पाच हजार पक्ष्याचा फार्म आहे. तर पाच हजार पक्ष्यामध्ये आपण आज चेक करणार आहे की तिसाव्या दिवशी किती वजन असते म्हणून. तर आज ती एकतीसावा दिवस आहे, तर तिसाव्या दिवसाचं जे वजन असतं ते एकतीसाव्या दिवशी येत असतं. तर आज एकतीसाव्या दिवशी आपण वजन घेऊन बघू की किती वजन येत आहे म्हणून. तर कंपनीचं जे वजन आहे ते तिसाव्या दिवशी चौदाशे अठ्याहत्तर वजन पाहिजे आणि एकतीसाव्या दिवशी म्हणजे एकतीसाव्या दिवशी म्हणजे बत्तीसाव्या दिवशी वजन येते. एकतीसाव्या दिवशी किती पाहिजे की पंधराशे सत्तावन्न वजन पाहिजे. तर आता आपण चेक करू की किती वजन भरतंय आपल्या पक्ष्यांचं. तर आपण काय करणार आहे की एक सात माद्या घेणार आहे आणि तीन नर घेणार आहे, असे दहा पक्ष्याचं वजन घेणार आहे. तर तुम्ही शेवट पोतर व्हिडिओ बघत राहा की किती वजन भरतंय म्हणून. तर सुरू करूया व्हिडिओ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण गोल आला करून ठेवलेला आहे. तर कशासाठी की पक्षी पळून पळू नये म्हणून. तर एक एक पक्षी आपण मोजणार आहे का दहा पक्षाचं वजन घेण्यासाठी. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. बघू शकता सात पक्षी आपण घेतलेले. तर हे सात पक्षी झाले. अजून तीन नर घेतो आपण. एक, दोन, तीन.
तर टोटल घेतलेले आपण दहा पक्षीचं वजन घ्यायचं आहे आपल्याला. आपण पक्षी गोणीमध्ये घेतलेले, तर तुम्ही बघू शकता इकडे. तर अशा पद्धतीने बघू शकता की हे दहा पक्षी येतात. मी तुम्हाला नंतर मोजून दाखवतो किती पक्षी म्हणून. तर झिरो झाला काटा बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने सतराशे अठ्ठावन्न आपली साईज आहे दहा पक्षाची. दहा पक्षी मोजून दाखवूयात. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, हे आठ, हे नऊ आणि हे दहा पक्षी. तर अशा पद्धतीने आपण दहा पक्षाचं वजन घेतलंय. तर किती आलंय? सतराशे अठ्ठावन्न. तर आपलं तिसाव्या दिवशी जे वजन पाहिजे ते आपलं चौदाशे अठ्ठ्याहत्तर यायला पाहिजे. एकतीसाव्या दिवशी किती यायला पाहिजे? पंधराशे सत्तावन्न वजन यायला पाहिजे. तर आपलं सतराशे अठ्ठावन्न भरलेलं आहे वजन. तर जे वजन भरलंय ते दोनशे ग्रॅम जास्त आहे. तर सरासरी समजा आपण जरी पकडलं की पंधराशे अठ्ठावन्न वजन यायला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा जास्त वजन आलंय, तर आपण सरासरी जरी पकडलं तर सोळाशे साडे सोळाशे वजन असेल आपल्या पक्षाचं. तर शंभर ग्रॅम पक्ष पक्षी टोटल पक्षातून म्हणजे पंधराशे अठ्ठ्याहत्तर पेक्षा शंभर ग्रॅम जास्त आहे, म्हणजे सोळाशे अठ्ठ्याहत्तर शंभर टक्के सोळाशे अठ्ठावन्न पक्षीचं वजन आहे. तर मग आजच्या डेटला एकतीसाव्या दिवशी पंधराशे अठ्ठ्याहत्तर वजन आलेलं आहे. तर पंधराशे अठ्ठ्याहत्तर वजन पाहिजे होतं, तर आपलं आलंय सतराशे अठ्ठावन्न. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, आज पाच हजार पक्षाचा फार्म आहे. आज आपण वजन घेऊन दाखवलं तुम्हाला. तर असंच पुढं पण आपण वजन घेणार आहे, किती वजन बसतंय. तर तुम्ही एक मिनिट पक्षी बघू शकता. तर तुम्ही पक्षी बघू शकता. तर थोडं कन्फ्युजन झालं होतं. तर आपण वजन घेतलंय चौदा चौदाशे अठ्ठ्याहत्तर वजन तिसाव्या दिवशी पाहिजे होतं. तर आपण ते आता वजन घेतलं तर तिसाव्या दिवसाचं वजन जे आहे ते सतराशे सत्तावन्न वजन आलेलं आहे. तर आपल्याला कमीत कमी सोळाशे वजन म्हणजे शंभर ग्रॅम जास्त पाहिजे, तर ते जवळजवळ दोनशे ग्रॅम जास्त वजन आहे. तर अशा पद्धतीने आपलं वजन खूप चांगलं आहे. तर आपण आता तिसाव्या दिवशी वजन घेतलंय, परत आपण पस्तीसाव्या दिवशी वजन घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आपण अशीच सिरीज पूर्ण चालू ठेवणार आहे पंचेचाळीस दिवसाबद्दल. तर तुम्हाला जर समजा काही कमेंटमध्ये प्रश्न असतील, समजा वाटत असेल की असं वजन किती यायला पाहिजे किंवा काय काय गोष्टी, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याची सगळी माहिती मी आपल्या व्हिडिओवरती यूट्यूब चॅनल टाकत राहतोय. तर तुम्ही त्या चॅनल म्हणजे व्हिडिओ बघू शकता आणि आवडल्यास लाईक करू शकता. धन्यवाद.